नमस्कार मित्रांनो, लेक लाडकी योजनेबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जे की 1 लाख रुपयाची रक्कम यांना आता मिळणार आहे. तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स तिथे लागणार आहे, अर्ज कुठे करायचा आहे, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला लागेल, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये लेक लाडकी योजनेबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या योजनेचे जे काही उद्दिष्ट आहे ते बघून घेऊया. मुलीच्या जन्मास प्रोत्साहन देऊन जे की मुलीचा जन्मदर वाढवणे हे जे काही या योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. मुलीच्या शिक्षणात चालना देणे, त्याचप्रमाणे मुलीचा जो काही मृत्यूदर आहे ते कमी करणे, बालविवाह रोखणे, त्यानंतर कुपोषण कमी करणे, त्याचप्रमाणे या जे काही योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्याचप्रमाणे योजनेचे जे काही पात्रता आहे, आता ही योजना पिवळ्या व केशरी रेशनधारकांसाठी कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी त्यानंतर जन्मल्या जाणाऱ्या 1 अथवा 2 मुलींना ही योजना लागू होणार आहे. जर तुमच्या कुटुंबात 1 किंवा 2 मुली असतील तर या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तर तसेच या योजनेसाठी जर तुम्ही पात्र ठरला तर तुम्हाला 1 लाख रुपये मिळणार आहेत. तर ते कशा प्रकारे मिळणार आहेत ते सुद्धा पाहणार आहे. पहिल्या अपत्य जर तिसरं जर अपत्य जर तुम्हाला झालं तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरणार आहात. त्याचप्रमाणे आता जे की या योजनेचे जे काही पात्रता आहे ते तुम्हाला 1 एप्रिल 2023 पूर्वी एक मुलगी, त्यानंतर मुलगा आहे व त्यानंतर जन्मला जर दुसरा जर मुलगा जर झाला तर तुम्ही यामध्ये अपात्र ठरणार आहात, जर तुम्हाला 3 अपत्य जर असेल तर. त्याचप्रमाणे या योजनेचे सगळे लाभ घेण्यासाठी तुम्हाला काय काय असणे आवश्यक आहे. पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर असे जर असाल किंवा तुम्हाला 2 मुली असतील तर तुम्हाला जन्मानंतर 5000 रुपये यामध्ये योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. इयत्ता पहिलीत ते सहावी यामध्ये जे काही 6000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. सहावी जे काही सातवीत गेल्यानंतर त्यांना 7000 रुपये, 11वीत गेल्यानंतर 8000 रुपये. त्याचप्रमाणे लाभार्थी मुलीचे वय 18 पूर्ण झाल्यानंतर त्यांना 75,000 रुपये एवढी जे काही अमाऊंट आहे ते त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा करण्यात येते. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्रे यामध्ये लागणार आहे तर त्यामध्ये जे काही लाभार्थ्याचा जन्माचा दाखला, ज्या मुलींचा तुम्ही फॉर्म भरता त्याचा जन्माचा दाखला तुम्हाला इथं ओरिजिनलवाला इथं लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला वार्षिक उत्पन्नाचा दाखला एका वर्षाचा तुम्हाला यामध्ये लागणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड जे काही मुलीचं असेल मुलींचं आधार कार्ड लागणार आहे. पालकाचं आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे. जेवढे तुमचे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर त्याची एक प्रत तुम्हाला यामध्ये लागणार आहे. ओळख पुरावा म्हणून जे काही तुम्हाला तुमचं ओळखपत्र इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे एक जे काही फॉर्म भेटते ते फॉर्म तुम्हाला इथे लागणार आहे. मुलीचं वय जर लहान असेल किंवा त्यांचं जे काही लहान वय असेल तर त्यांच्यासाठी बोनाफाईड जे काही शाळेचा दाखला तो त्यांनासाठी इथं लागणार आहे. त्यानंतर आता अंतिम लाभाकरिता म्हणजे शेवटचा जेव्हा टप्पा तुम्हाला ज्याचं मिळेल तर त्या मुलीचा विवाह नाही झालेला पाहिजे, तरच तुम्हाला जो काही शेवटचा टप्पा आहे ते मुलींना मिळेल. जर त्यांचं मॅरेज जर झालं तर तुम्ही यामध्ये हा जो शेवटचा हप्ता आहे ते तुम्हाला मिळणार नाही. तर यासाठी अर्ज करण्याची जी काही पद्धत आहे तर ग्रामीण विभागामध्ये अंगणवाडी सेविकेकडे हा जो तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यांच्याकडे किंवा पर्यवेक्षिकेकडे तुम्ही हा जो फॉर्म आहे ते एवढे जे काही डॉक्युमेंट्स मी सांगितलेले आहे ते तुम्हाला तिथं नेऊन द्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही दोन जर मुली असेल तुम्हाला तर या योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहिती व डिटेलमध्ये त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म आहे ते कशा प्रकारे भरायचा आहे, जर तुमचा फॉर्म अंगणवाडी सेविका स्वीकारत नसेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे व डॉक्युमेंट्समध्ये जर तुमच्या काही त्रुटी असतील तर ते कशा प्रकारे दूर करून या योजनेचा लाभ तुम्ही घेऊ शकता. लेक लाडकी योजनेबद्दल जर अधिक माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर लवकरच आपल्या चॅनलला व्हिडिओ आपण अपलोड करू. तर लेक लाडकी योजनेबद्दल तुमच्या मनात जर काही शंका असतील व अधिक माहिती जर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.